नमस्कार मित्रांनो, आपण पाहत आहे माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा. माण खटावमध्ये दुभत्या जनावरांची संख्या वाढवणे आवश्यक. माण खटाव तालुक्यातील दुष्काळी भागातील जनतेसाठी शेतीपूरक व्यवसाय चरित अर्थासाठी आवश्यक आहे. दुग्ध व्यवसाय हा दर महिन्याला पैसे मिळवून देणारा व्यवसाय असल्यामुळे कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी चांगला हातभार लावणारा व्यवसाय आहे. शिवाय दुधामध्ये भरपूर पोषक तत्व असल्यामुळे कुटुंबाच्या आरोग्यासाठी दूध हे फार महत्त्वाचे आहे. अशा या व्यवसायासाठी माणमध्ये खटावमध्ये दुभत्या जनावरांची संख्या वाढवण्यासाठी शासनाने प्रयत्न करावेत अशी अपेक्षा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बिजवडी शाखा अध्यक्ष दादासो निवृत्ती शिनगारे यांनी व्यक्त केली आहे. मागील 10 ते 12 वर्षात सगळीकडे जनावरांची संख्या कमी झाली आहे. याची कारणे अनेक असली तरी जनावरांच्या लंपी स्किन सारख्या रोगाने रौद्ररूप धारण केलं होतं. जनावरांचे बाजारसुद्धा बंद झाले होते, हेही एक कारण आहे. शासनाने दुभत्या जनावरांची कमी झालेली संख्या वाढवण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहित करणं गरजेचं आहे. त्यासाठी जनावरे खरेदीसाठी बँकांनी, सोसायटींनी कर्ज देणे, जनावरांचा गोठा बांधण्यासाठी अनुदान देणे, दुग्ध व्यवसाय वाढीसाठी ज्या योजना आहेत त्या परिणामकारक रीतीने राबवणे आणि दुग्ध व्यवसाय वाढीसाठी जागृती करणं आवश्यक आहे, असंही मत स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे बिजवडी शाखा अध्यक्ष दादासो शिनगारे यांनी व्यक्त केलं आहे.